नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक 21 जून 2025 रोजी बैलगाडा शर्यतीच्या पंढरी म्हणून ओळखलं जाणारं पेडगाव हिंदकेसरीचं मैदान. मित्रांनो, 20 जून 2025 रोजी आदतचं आणि 21 जून 2025 रोजी ओपनचं मैदान पार पडणार आहे. हे मैदान खटाव तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे पेडगाव येथे पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हा 100% टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. तो म्हणजे महाराष्ट्राची लाडकी जोडी बकासूर आणि घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो, या मैदानात बकासूर हॅट्रिक करेल का? कमेंट करून नक्की सांगा. पण मित्रांनो, एक असा बकासूर प्रेमी आहे, बकासूर फॅन आहे, जो बकासूरने हॅट्रिक केल्यावर काय करणार आहे, असा नवीन एक कारनामा करणार आहे, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, बकासूरवर जीवापाड प्रेम करणारा हा आमिर डांगे आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हा एक रील स्टार पण आहे आणि यूट्यूबर आहे. हा सर्व बकासूर किंवा अन्य बैलगाडा मालकांच्या मुलाखती घेत असतो. मित्रांनो, या पठ्ठ्याने सांगितलं आहे की जर आपल्या लाडक्या दशमिंद केसरी बकासूरने जर पेडगाव मैदानामध्ये एक नंबर केला आणि पेडगाव हिंदकेसरीची हॅट्रिक करून 11वा हिंदकेसरी नावाचा किताब आपल्या नावावर केला तर मित्रांनो, वाघेरी ते सुसगाव म्हणजे वाघेरी ते बकासूरच्या गोठ्यापर्यंत हा बिना चप्पल चालत जाणार आहे मित्रांनो, असं या पठ्ठ्याने सांगितलेलं आहे. एका मुलाखतीमध्ये या पठ्ठ्याने असे सांगितलेले आहे. मित्रांनो, आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूर या मैदानामध्ये हॅट्रिक करावा अशी सर्वांचीच इच्छा आहे, पण तो सुद्धा देव आहे आणि देवाचीच इच्छा देवाकडे आहे मित्रांनो. मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूरला शुभेच्छा देऊयात आणि बकासूर नक्कीच हॅट्रिक करेल.